मी आज या निमित्ताने तुम्हाला एवढंच सांगतो की आज एवढं भरभरून तुम्ही सगळ्यांनी दिलं, तुमच्या आशीर्वादामुळे आज आपल्याला अभूतपूर्व असं यश मिळालं. तुम्ही या यशाने आनंदी आहात, पण काही लोकांचं अजूनही त्या ठिकाणी समाधान झालेलं नाही. अजून ते तोंडावर पडले, थोबाडावर पडले, मातीत मिळाले तरी देखील सुधारायला तयार नाहीत. रोज म्हणतात वोट चोरी, वोट चोरी, वोट चोरी. यांचं डोकं चोरी झालेलं आहे, त्यातला दिमाग चोरी झालेला आहे. माझी विनंती आहे माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना, 25% यांच्याही करता आशीर्वाद मागा की यांना सुबुद्धी येवो, यांच्या डोक्यामध्ये थोडी अक्कल येवो. कारण खऱ्या अर्थानं आमच्या लाडक्या बहिणींच्या मताला हे जर चोरी म्हणत असतील तर यांच्यापेक्षा मोठे चोर कोण आहेत? कोणीच नाही आहेत. आणि म्हणून त्याची चिंता करण्याचं कारण नाही आहे. आता हे कालपर्यंत परदेशात जाऊन भारताची बदनामी करत होते, आता बिहारमध्ये जाऊन महाराष्ट्राची बदनामी करतायत. पण न यांना परदेशात कोणी विचारलं, न यांना बिहारमध्ये कोणी विचारणार आहे. जी परिस्थिती यांची महाराष्ट्रात झाली तीच परिस्थिती यांची बिहारमध्ये देखील होणार आहे. कारण मोदीजींसारखा नेता जो देशाचा विचार करतो, जो आत्मनिर्भर भारताचा विचार करतो, त्याच्या पाठीशी संपूर्ण देशातली मातृशक्ती ही उभी आहे. आणि तुम्ही कुठली निवडणूक बघा, मोदीजी आल्यापासनं 2014 पासनं जेवढ्या निवडणुका भाजप जिंकला, या प्रत्येक निवडणुकीचं जेव्हा विश्लेषण होतं त्यावेळी विश्लेषक सांगतात की मोदीजी का जिंकले, तर मोदीजींना पुरुषांपेक्षा 5% मतं महिलांनी जास्त दिले. प्रत्येक निवडणुकीचं विश्लेषण असतं, कारण महिलांना हे माहिती आहे की खऱ्या अर्थानं आपल्या येणाऱ्या पिढ्यांचं कल्याण जर कोणी करणार आहे तर ते मोदीजीच या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून माझ्या बहिणींनो, मी तुम्हाला एवढंच सांगतो की आम्ही तुमचे भाऊ नेहमी असंच काम करू की तुमची मान ही अभिमानाने उंच ठरेल. कदाचित या सगळ्या प्रक्रियेमध्ये काळ लागेल, काही कष्ट सहन करावे लागतील, पण लक्षात ठेवा, कधी स्वतःच्या स्वार्थाकरता काम करणार नाही. काम करू तर समाजाच्या स्वार्थाकरता काम करू, महाराष्ट्राच्या स्वार्थाकरता काम करू, महाराष्ट्रातल्या शेवटच्या माणसाच्या स्वार्थाचा विचार करूनच या ठिकाणी आम्ही काम करू. आणि म्हणून तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद असाच पाठीशी असू द्या. तुमचा आशीर्वाद मिळाला की सुसाट सुटतो आणि या महाराष्ट्राला परिवर्तित करून दाखवतो.